विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरिता बुलढाणा अर्बन सदैव तत्पर, राधेश्यामजी चांडक यांचे प्रतिपादन. बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक उपाख्य भाईजी यांनी बारा जानेवारी रोजी जळगाव जामोद विभागातील सहकार विद्या मंदिरच्या शाळांना सदिच्छा भेट दिली. शाळा स्तरावरील विविध शैक्षणिक समस्या तथा शिक्षणाच्या दर्जात्मक वाढीसाठी ही भेट असल्याचे समजते. बुलढाणा अर्बन चॅरिटेबल सोसायटीद्वारा संचालित केला आणि चोरिया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय जळगाव जामोद, वरवड बकाल आणि दाणापूर या शाळेतील शिक्षणाच्या गुणात्मक वाढीसाठी यावेळी भाईजींनी शाळेतील शिक्षकांशी संवाद साधला. यासोबत विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासासाठी खेळाचे महत्त्व आणि बौद्धिक गुणवत्ता वाढीसाठी ग्रंथालयाची रचना या संदर्भात शिक्षकांना सखोल मार्गदर्शन केले. या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर किशोरजी केला, सहकार विद्या मंदिराच्या मुख्य संयोजिका डॉक्टर सो स्वाती केला, प्राचार्य विनायक उमाडे, पर्यवेक्षिका अर्चना कुलकर्णी, विनोद ईश्वरे, दिनेश येऊल, योगेश कुटे, गजानन खरात, बुलढाणा अर्बनचे बँक व्यवस्थापक संतोष केला, राजेश राठी यांच्यासह शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते.